आज चाकण में हम खड़े हैं. आज चाकण में हम, आप हमारे पीछे देख सकते हैं, एक बड़े 7 फुटी पुतले का पूर्णाहुति दे रहे हैं. ये पुतला मार्केट यार्ड में खड़ा खड़ा होने जा रहा है. हमारे साथ भूतपूर्व विधायक रामभाऊ कांडगे हैं. हम उनके साथ 2 मिनट बात करेंगे. क्या बात है भाऊ, क्या कहेंगे आप कि ये पुतला क्यों?
महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हे जगाच्या मानवतेच्या इतिहासातील एक असं दाम्पत्य आहे की त्यांनी मानव धर्माची, समाजाची मोठ्या त्यागातून सेवा केलेली आहे.
हिंदी, हिंदी, हिंदी भाऊ, हिंदी, हिंदी.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी या देशातील म्हणजे गेल्या 5000 वर्षातील पहिली महाराष्ट्रीयन किंवा मराठी किंवा हिंदुस्थानी मुलींची पहिली शाळा पुणे येथे सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे महामात्मा ज्योतिराव फुले यांनी समाजाच्या निराळ्या क्षेत्रामध्ये शोषणातून, सर्व प्रकारच्या शोषणातून समाज मुक्त झाला गेला पाहिजे हे अंगीकारलं आणि म्हणूनच त्यांना मोठ्या भक्तिभावानं महामात्मा ज्योतिराव फुले ही जनतेने पद्धत दिलेली आहे. आणि 1927 साली ज्या वेळेला महात्मा गांधी हे पुण्यामध्ये आले होते, त्यावेळेला महात्मा फुल्यांचं कार्य त्यांच्या निदर्शनास आलं आणि महात्मा गांधी सहजच बोलून गेले, या देशातील खरा महात्मा कोण असेल तो महात्मा ज्योतिराव फुले आहे. ही खऱ्या त्यांच्या अर्थाने गौरव झालेलं आहे आणि त्यांचे आज पुतळे या शहरामध्ये बसत आहे. आणि म्हणून त्यांनी स्थापन केलेला मानव धर्म आपण अंगीकारला पाहिजे आणि सर्व प्रकारच्या शोषणातून समाज मुक्त झाला गेला पाहिजे, हीच खरी त्यांना आदरांजली आहे. आणि सर्व चाकणकरांना आणि चाकणच्या सर्व परिसरातील लोकांना, कार्यकर्त्याला मी धन्यवाद देतो.